कायद्याच्या माध्यमातून अनेकांना न्याय मिळवून देणारे कायद्याचे रक्षक असणारे धुळ्यातले सुप्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट वाल्मिक कचवे पाटील राजकीय मैदानात उतरणार असून जिल्हा परिषदेच्या रतनपुरा गटातून नशीब आजमावणार असल्याने आतापासूनच प्रस्थापितांसह विस्थापितांना तसंच अनेक राजकीय नेत्यांच्या मनात धडकी भरली आहे. रतनपुरा गटातील मतदारांच्या आग्रहास्तव ॲडव्होकेट पाटील रतनपुरा गटातून निवडणूक लढणार असल्याची माहिती समोर आली आहे. वकिली क्षेत्रात काम करत असताना अनेक न्याय मिळवून देण्यासह सामाजिक कार्यातही अग्रभागी असणाऱ्या ॲडव्होकेट वाल्मिक कचवे पाटील हे रतनपुरा गटातील मतदारांच्या आग्रहास्तव व खास विनंतीवरून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. ॲडव्होकेट पाटील निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याने आतापासूनच सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी त्यांना संपर्क साधण्यास सुरुवात केली आहे. सर्वसामान्यांसह ग्रामीण भागातील जनतेशी नाळ जुळलेला व्यक्ती रिंगणात उतरणार असल्याने अनेकांना धडकी भरली आहे. त्यांना आतापासूनच मतदारांचा मिळणारा पाठिंबा त्यांना विजयापर्यंत घेऊन जाईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.